सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूर्वा राजेश Wadhai आहे. मी इयत्ता 5वी क ची विद्यार्थिनी आहे. आज दिनांक 1 ऑगस्ट आहे. आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. आज मी आपल्यासमोर भारतीय समाजसुधारक व स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही शब्द बोलणार आहे. भारताच्या इतिहासात एक तेजस्वी नाव लोकमान्य टिळक, देशासाठी झिजले. लोकमान्य टिळक हे देशभक्त व स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली ह्या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत व त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. लोकमान्य टिळक हे भारतीय असंतोषाचे जनक म्हणूनही ओळखले जातात. लोकमान्य टिळक हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील थोर स्वातंत्र्य सेनानी, संपादक तसेच लेखक होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना लोकमान्य टिळकांनी केली. लोकमान्य टिळक यांनी जनजागृतीसाठी केसरी व मराठा हे वृत्तपत्रे सुरू केली. गीता रहस्य नावाचा ग्रंथ त्यांनी मंडलेच्या तुरुंगात असताना लिहिला. लोकांनी त्यांना लोकमान्य ही पदवी दिली होती. लोकांनी एकत्र यावे म्हणून सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती सुरू केली. 1 ऑगस्ट 1920 रोजी देशभक्त लोकमान्य टिळक यांचा निधन झाला. सिंह स्वातंत्र्य लढ्यात लोकमान्य टिळकांचा सिंहाचा वाटा होता. अशा थोर नेत्यास माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत. जय हिंद, जय भारत. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.